अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आता लवकरच श्रावण महिन्याला सुरुवात होणार आहे आणि श्रावण महिन्यामध्ये आपण भगवान शंकरांची जास्तीत जास्त सेवा करत असतो, त्यांची उपासना आराधना आपण त्या महिन्यात करत असतो, कारण तो पूर्ण महिना भगवान शंकरांना समर्पित आहे. तर भगवान शंकर हे भोळे शंकर आहेत. आपण त्यांच्या पिंडीवर नुसतं एक लोटा जल जरी टाकलं तरी ते लगेच आपली इच्छा पूर्ण करत असतात, आपल्याला ते लगेच आपल्या मनातली इच्छा ते पूर्ण करत असतात. तर त्यांची सेवा आपल्याला त्या महिन्यात करायची आहे. तर त्या महिन्यात सोमवार किती पडणार आहेत, शिवमूठ कोणती असणार आहे, प्रत्येक सोमवारची वेगवेगळी शिवमूठ असते आणि त्या महिन्यामध्ये भगवान शंकरांची सगळ्यात प्रभावी सेवा कोणती आणि ती आपल्याला करायची आहे, तर त्याचीच पूर्ण माहिती बघणार आहोत. त्याच्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर श्रावण महिन्यामध्ये भगवान शंकरांच्या बघा आता कोणत्याही मंदिरात जातून भरभरून अशी गर्दी असते, तर आपण घरी पण ह्या सेवा करू शकतो. आपल्या देवघरामध्ये महादेवांची पिंड असतेच. तर महादेवांची पिंड सर्वप्रथम तर भरीव पिंड असावी, तिला नाग वगैरे नसू नये, नंदी नसू नये, अखंड एक सिंगल पिंड असावी. तर त्या पिंडीवर तुम्हाला अभिषेक वगैरे जे काही आपण सेवा करतो, जे काही करतो ते सगळं त्या पिंडीवर तुम्हाला करायचं आहे. नसेल तर आवर्जून आणून घ्या, कारण श्रावण महिना हा अत्यंत महत्त्वाचा महिना आहे, कारण त्या महिन्यापासूनच आपल्या सणावारांना सुरुवात होत असते. त्या महिन्यामध्ये किती सोमवार पडणार आहेत, भगवान विष्णू निद्रे अवस्थेत जातात त्यावेळेस ते पूर्ण ह्या पृथ्वीचा काही भार आहे तो भगवान शंकरांच्या स्वाधीन करून जात असतात. त्याच्यामुळे ह्या महिन्यामध्ये आपल्याला भगवान शंकरांची जास्तीत जास्त सेवा करायची आहे. श्रावण महिना आता आषाढ महिना चालू आहे, तर तो आषाढ महिना आता 24 तारखेला संपणार आहे. तर 24 तारखेला आता दीप अमावस्या आहे, म्हणजे आषाढी अमावस्या. ती अमावस्या संपली की लगेच श्रावण महिन्याला सुरुवात होते. तर पहिला सोमवार हा 28 तारखेला येतो आणि पहिल्या सोमवारी शिवमुठी तांदळाची आहे. तर कोणतीही आपण भगवान शंकरांना वस्तू अर्पण करतो त्यांच्या पिंडीवर ती वस्तू पाण्यानं स्पर्श असावी, तिला थोडंसं पाण्याचा स्पर्श करायचा, नंतर ती भगवान शंकरांच्या पिंडीवर व्हायची आहे. तर पहिली शिवमुठी तांदळाची आहे. त्याच्यानंतर दुसरा सोमवार हा 4 तारखेला येतो, म्हणजे 4 ऑगस्टला. तर दुसरी शिवमुठ आहे ही तिळाची. तर त्याच्यानंतर 11 तारखेला म्हणजे 11 ऑगस्टला तिसरी शिवमुठ येते, तर ती आहे मुगाची. अख्खे बंदे जे हिरवे मूग असतात ते मुगाची, तीच व्हायची आहे. त्याच्यानंतर चौथा सोमवार आहे 18 ऑगस्टला, तर चौथी शिवमुठ आहे जवस.
तर ह्या चार अशा शिवमूठ आहेत आणि ह्या तुम्हाला प्रत्येक सोमवारी व्हायच्या आहेत, कारण शिवमुठीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. श्रावण महिन्यामध्ये शिवमूठ आवर्जून व्हावी. तुम्ही उपवास नाही केला तरी चालेल, पण शिवमूठ झालं, बेल झालं, ह्या आवर्जून भगवान शंकरांच्या पिंडीवर व्हायच्या आहेत. ज्यांना श्रावण महिन्यातले सोमवार करायचे आहे ते आवर्जून त्यांनी करावे. कारण असं म्हणतात ना की ज्या त्यावेळी जी ती सेवा उपाय केले त्याचं फळ आपल्याला अधिक पटीनं मिळतं, कारण त्यावेळेस आपण जास्त भगवान शंकरांची सेवा उपासना आराधना करत नाही, पण श्रावण महिन्यामध्ये आवर्जून सगळ्यांनी करायची आहे. तर अशा ह्या शिवमुठी आहेत. भगवान शंकरांची सगळ्यात जास्त आवडीची, त्यांना जास्त प्रिय असणारी सेवा किंवा पटकन फळ देणारी सेवा कोणती, तर ती आहे रुद्र अभिषेक. आपण जेव्हा त्यांच्या पिंडीवर रुद्र अभिषेक करतो त्यावेळेस ते लवकर आपल्यावर प्रसन्न होत असतात. आपल्या मनातली जी काही इच्छा आहे ती लवकर ती पूर्ण करत असतात. आपली इच्छापूर्ती ते लवकर करतात. आणि ही रुद्र अभिषेक सेवा सगळ्यात उच्च कोटीची सेवा आहे आणि भगवान शंकरांना सगळ्यात सेवेमध्ये सगळ्यात आवडीची ही सेवा आहे. तर श्रावण महिन्यामध्ये जितका होईल तितका रुद्राभिषेक करायचा प्रयत्न करा, कारण त्याचं जे काही तीर्थ असतं ते खूप लाख मोलाचं असतं, कारण त्याच्यावर आपण रुद्र अभिषेक केलेला असतो आणि ते तीर्थ घरातल्या आजारी व्यक्तींना, व्यसनी व्यक्तींना, चिडचिड व्यक्तींना, घरात शिंपडलं तर त्याचे अनेक सारे असे दोष घरातले निघून जात असतात, आजार पण निघून जातं, व्यसन सुटण्यासाठी मदत होत असते, चिडचिडपणा कमी होतो, मन स्थिर राहतं, वाईट विचार मनामध्ये येत नाहीत. त्याच्यामुळं बरेचसे प्रश्न आपले सुटत असतात रुद्राभिषेक जर आपण केला तर. श्रावण महिन्यामध्ये सगळ्यांनी करायचा प्रयत्न करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.